Hi hello, S M क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण रेसिपी बनवूयात. इथे मी बनवणार आहे खिचडी. तर इथे मी तांदूळ, मुगाची डाळ, दोन दोन वाट्या तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ अशी टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता. तर आता आपण पातेल्यामध्ये दोन आता इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण राई टाकून घ्यायची. राई तडतडून झाली की आपण अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडून झाले की आपण कांदा टाकायचा आहे आणि कांद्याला छान परतून घ्यायचे लाल होईपर्यंत. इथे आपला कांदा थोडा परतून झालेला आहे. आपण आता चार पाच हिरव्या मिरच्या मी अशा मधोमध कापून घेतल्या आहे, त्या परतून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्यांना पण छान परतून घ्यायच्या आहे. आत्ताच टाकलेल्या आहेत मध्ये तेल देऊन, इथे बघू शकता. आणि दोन चार शेंगदाणे ते पण छान परतून घ्यायचे फोडणीत या अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता आपला लाल कांदा झालेला आहे आणि हिरवी मिरची पण परतून झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टमाटे टाकून घ्यायचे. मी दोन टमाटे घेतले आहेत. दोन टमाटे छान बारीक कापून याला पण छान परतून घ्यायचे फोडणीत. इथे बघू शकता आपण बारीक टमाटे कापून फोडणीत टाकून घेतलेला आहे. टमाट्यांना पण छान परतून घ्यायचे आहे. थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता मी इथं अर्धा चमचा हळद टाकणार आहे. हळद टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची ती फोडणीत. तर आता आपले टमाटे परतून झालेले आहेत, तिथे बघू शकता. चला आपण आता लाल तिखट टाकून घ्यायचे आहे आवश्यकतेनुसार. मी ते दीड चमचा लाल तिखट टाकते आणि एक चमचा आंबारी मसाला आणि अर्धा चमचा थोडासा गरम मसाला, थोडी थोडासा अर्धा चमचा धना पावडर. हे सगळं साहित्य छान परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने. आपले मसाले जळ जळू नये म्हणून मी थोडं पाणी टाकणार आहे याच्यात. याला छान तेल सुटू द्यायचं आहे. सगळे पदार्थ सगळे मसाले आपले असे एकत्र व्हायला पाहिजे आणि तेल सुटले की आपण आता याच्यात तांदूळ टाकून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपलं छान असं फोडणीला तेल सुटलेलं आहे. आता आपण हे धुवून घेत, मी दोन तीन पाण्याने ते तांदूळ धुवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता डाळ आणि तांदूळ. आता हे स्वच्छ धुवून आपण याच्यामध्ये टाकायचे फोडणीमध्ये. फोडणीमध्ये टाकून झाल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता आपण सगळे तांदूळ काढून टाकून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आणि डाळ हे छान असे फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि याच्यात आवश्यकतेनुसार आता आपण खिचडी शिजण्यासाठी पाणी टाकायचे आहे. इथे मी एक तांबे पाणी घेतलेलं आहे, बघू शकता. आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचे. इथे मी एक चमचा मीठ टाकते, एक किंवा दीड चमचा अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीमध्येच. याला छान परतून घ्यायचं आहे तांदूळ आणि डाळ फोडणीमध्ये. नंतर आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपण आता तांदूळ छान परतून घेतलेले आहेत फोडणीमध्येच. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. मी ते एक तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी आपण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला अजून पाणी लागणार आहे, तर मी आवश्यकतेनुसार इथे दोन तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. आपले खिचडी शिजण्यासाठी पाणी टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि आता याला पंधरा वीस मिनटं चांगली शिजू शिजू द्यायची. तर इथे बघू शकता अशी छान आपली खिचडी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची खिचडी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.